सातारा शहर पोलीस ठाण्याची मदार महिला भगिनींच्या खांद्यावर. आजच्या युगात महिला कोणत्या क्षेत्रात मागे नसून त्यांनी सर्व क्षेत्रात आता यशाची शिखरे गाठली आहेत. आज जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून अशाच यशस्वी महिलांचा सन्मान आणि सत्कार सर्वत्र होताना दिसत आहे. सातारा शहर पोलीस स्टेशनमध्ये तब्बल 70हून अधिक महिला पोलीस कर्मचारी शहरातील गुन्हेगारींना आळा घालण्यासाठी गेल्या अनेक वर्षापासून शर्थीचे प्रयत्न करत आहेत. आजवर त्यांच्या कामगिरीची गाथा पाहता सातारा शहरात कोठेही मोठा अनुचित प्रकार घडला नाही, तर शहरात दहशत बजावणाऱ्या गुन्ह्यांना देखील या रणरागिणी पोलीस महिलांनी जेलची हवा दाखवली आहे. त्यामुळे आपल्या खांद्यावर सातारा शहर पोलीस स्टेशनचा यशस्वी कारभार सांभाळणाऱ्या महिला पोलीस कर्मचाऱ्यांचा महिला दिनाचे औचित्य साधून विशेष सन्मान सातारा शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक राजेंद्र म्हस्के यांनी केला आहे आणि सातारा शहरातील गुन्हेगारीला आळा घालणाऱ्या पोलीस कर्मचारी महिलांना आपल्या कामाची शाबासकी दिली आहे. सातारा पोलीस स्टेशनचे या विशेष महिला दिनाच्या कार्यक्रमाचे जिल्हाभर कौतुक होत असून महिला कोणत्याही क्षेत्रात आपल्या कामाची अचूक दाखवतात हेच यातून दिसून येते.
मी सर्वप्रथम जागतिक महिला दिनाच्या आमच्या सर्व महिलांना सातारा शहर पोलीस स्टेशनच्या वतीनं हार्दिक शुभेच्छा देतो. 8 मार्च हा दिन महिला दिन म्हणून जागतिक लेवलला साजरा केला जातो. तरी या निमित्तानं मला आज आम्ही सातारा शहर पोलीस स्टेशनच्या वतीनं आमच्या इथे असणाऱ्या सर्व महिलांचा, जवळ एक माझ्याकडे 70 एक महिला आहेत आणि ह्या जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त महिला असलेलं पोलीस स्टेशन हे माझं आहे. 70 एक महिला या ठिकाणी आहेत आणि माझ्या पोलीस स्टेशनचं सर्व कारभार, जवळजवळ 90% कारभार हे आमच्या महिला पाहतात. ठाणे अंमलदार असेल, तिला मदतनीस असेल, वायरलेस असेल, CCTNS असेल, बार्निशी असेल, तसेच मुद्देमाल कारकून असेल, अर्ज काढण्याचं काम असेल, लॉकअप गार्डचं काम असेल आणि ह्या सर्व महिला ह्या चौकीला देखील आमच्या भरपूर महिला आहेत. त्या महिला ह्या सातारा शहर एवढं मोठं शहर आहे, त्या शहराचं काम पाहतात आणि जे वरिष्ठ आदेश देतात त्या पद्धतीनं चांगल्या पद्धतीनं काम करतात आणि त्यांचा एक सत्कार करणं, त्यांना मोटिवेट करणं हे आमचं काम आहे. त्या अनुषंगानं आज रोजी आम्ही एक छोटेखानी एक ह्या ठिकाणी कार्यक्रम केला आणि त्यांना प्रोत्साहन दिलं की तुम्ही ह्यापुढे देखील असंच चांगल्या पद्धतीनं काम करा आणि यापुढे देखील चांगलं काम करतील अशी अपेक्षा बाळगून मी महिला दिनाच्या परत एकदा हार्दिक शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Jobs, jobs, jobs. Gangapur road, नाशिकमधील digital marketing फर्ममध्ये डिजिटल मार्केटिंग इंटर्नसाठी मेल फिमेल जागा उपलब्ध.
मेल फिमेल चार जागा. अनुभव 0 ते 1 वर्ष. चांगले कम्युनिकेशन स्किल्स, भाषा ज्ञान मराठी, हिंदी, इंग्लिश, कम्प्युटर व इंटरनेट वापरायचे ज्ञान आवश्यक. पेमेंट 8 ते 10 हजार, क्षमता व अनुभवानुसार. तुमचा बायोडाटा व CV या नंबरवर पाठवा: 9011710011, 9011710011.